माझं नाव सुमन. मी एका अतिशय गरीब घरातील तरुणी आहे. माझ्या घरामध्ये मी, माझी सासू, माझा नवरा, माझा दीर असे आम्ही राहत होतो. एकदम छोटंसं कुटुंब होतं. नुकतंच माझं लग्न होऊन मी त्या घरात आले होते. लग्नाला माझ्या 6 महिने झाले होते. माझा नवरा शेतीतली कामं करत असायचा. माझी सासू ही घरी असायची आणि मी देखील घरीच असायची. घरातलं सर्व काम मला पाहावं लागायचं. माझ्या लग्नानंतर मी एक गोष्ट त्या घरामध्ये बघितली होती. माझा नवरा मला माझ्या सासूला जास्त बोलू देत नसायचा. त्याने मला सांगितलं होतं की सासूसोबत जास्त बोलायचं नाही, म्हणजेच त्याच्या आईसोबत जास्त बोलायचं नाही, तिच्यासोबत जास्त वेळ राहायचं नाही. मला आता प्रश्न पडला होता की मला माझ्या नवऱ्याने त्याच्या आईसोबत जास्त बोलायचं नाही हे असं का सांगितलं असावं? तिच्यासोबत जास्त वेळ तो मला राहू देत नव्हता, याचं कारण काय असावं? आणि आणखीन एक गोष्ट मला त्यांनी सांगितली होती की कधीच आपल्या घराच्या गच्चीवरती जायचं नाही. आमचं घर हे 3 मजली घर होतं आणि तिसऱ्या मजल्याच्या वरती आमच्या घरातलं कोणीही जायचं नाही असं सांगितलं होतं. माझ्या नवऱ्याने मला ताकीद दिली होती. मला अजिबात तिकडे जाऊ देत नसायचा माझा नवरा आणि जायचं नाही असं देखील मला सांगितलं होतं. मग मला प्रश्न पडला होता की लग्नानंतर हे विचित्र गोष्टी मला का सांगितल्या जातात? मी ज्या वेळेला लग्न करून त्या घरामध्ये गेले त्यानंतर मला खूप वेगळ्या गोष्टी दिसू लागल्या आणि मला त्या सर्व गोष्टींबद्दल प्रश्न पडायला लागले. आता ते प्रश्न सोडवायचे कोणी हा पण मला प्रश्न पडला होता. मला स्वतःलाच ते सोडवावं लागलं होतं. मी ठरवलं की याचं कारण काय आहे ज्यामुळे माझा नवरा मला घराच्या गच्चीवरती जाऊ देत नाही, त्याच्या आईसोबत जास्त बोलू देत नाही, ते कारणच मी शोधून काढायचं ठरवलं. मी शेजारच्या काही बायकांना बोलले आणि त्यांच्या बोलण्यातून मला एक गोष्ट समजली की माझ्या सासूचं वागणं काही बरोबर नाही आणि तिला शेजारच्या सर्व बाया ह्या नावं ठेवत होत्या. तिला कोणतीच बाई चांगलं म्हणत नव्हती. मला वाटलं की हेच कारण असेल, त्यामुळे माझा नवरा देखील त्याच्या आईसोबत मला जास्त बोलू देत नाही, त्याच्या आईसोबत मला राहू देत नाही. पण खरं कारण तर वेगळंच होतं. मला माझ्या सासूला देखील सांगितलं की घरच्या गच्चीवरती जायचं नाही. सासू असं म्हणल्यावर तर मला जास्तच प्रश्न पडला की का जायचं नाही, काय कारण आहे असं की घराच्या गच्चीवरती मला जाऊ देत नव्हते हे सर्वजण, मला त्या घरातून वरतीच जाऊ देत नव्हते. एके दिवशी मी ते कारण शोधून काढायचं ठरवलं.
एके दिवशी माझी सासू गच्चीवर निघाली होती. मी तिला गच्चीवरती जाऊ दिलं आणि नंतर मी तिच्या पाठीमागून हळूहळू गेले. हळूहळू गच्चीवरती गेल्यानंतर मला एक वेगळीच गोष्ट दिसली. माझी सासू गच्चीवरती एका पुरुषासोबत बोलत होती. गच्चीवर एक छोटंसं पत्र्याचं शेड सुद्धा होतं. तो पुरुष कोण होता ते तर मला समजलंच नाही, पण ते दोघे जण तिथे एकमेकांच्या हातात हात घालून बोलत होते हे मी पाहिलं होतं. मी चटकन तिथून खाली आले. मी संध्याकाळी माझ्या नवऱ्याला सांगायचा प्रयत्न केला, परंतु माझा नवरा माझ्यावरती चिडला. जसं मी म्हणाले की अहो मी गच्चीवर गेले होते, तेवढ्यात माझा नवरा माझ्यावरती ओरडला, जोरजोराने ओरडू लागला, माझ्याशी भांडू लागला. मी त्याला काहीच बोलले नाही, शांत बसून राहिले, कारण नवरा बायको दोघंही जर बोलत असतील तर भांडण वाढणार आहे. म्हणून मी शांत राहिले, कारण मला भांडण करायचं नव्हतं. तेव्हाच मला समजलं की याच्या मागे खूप मोठं काहीतरी कारण असणार आहे आणि ते कारण आपण शोधून काढायचं असं पण मी ठरवलं होतं. मला रात्रभर डोक्यात तोच विचार होता की माझी सासू हातात हात घालून कोणत्या परपुरुषासोबत बोलत असावी, कोण होता तो परपुरुष, आणि तेच मी शोधून काढायचं निश्चित केलं होतं. माझ्या घरच्या गच्चीवरती माझी सासू एका परपुरुषासोबत हातात हात घालून बोलत होती आणि सर्वजण मला तिथे जायला नको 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 म्हणतात. काय कारण आहे जे मला तिथे जाण्यासाठी बंधन घातलं गेलंय? तेच कारण मला आता बघायचं होतं. गच्चीवरती पत्र्याचं शेड होतं, तिथे कोणी राहत होतं. त्या शेडमध्ये कोणासाठी ते शेड केलं होतं, ह्या सर्व गोष्टींचा मला छडा लावायचा होता. ह्या सर्व गोष्टी माझ्या डोक्यात खेळत होत्या आणि सर्व गोष्टींचा पत्ता लावायचं मी ठरवलं होतं. नक्की काय करायचं तिथे जाऊन ते सुद्धा ठरवलं होतं. तुम्हाला सांगते, माझ्या सासूचं वय हे 40 होतं आणि त्या परपुरुषाचं वय हे 45 असेल. त्या परपुरुषाचा चेहरा काही मला नीट पाहता आला नाही, याचंच मला वाईट वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी स्वतःच ठरवलं, आपण सासूलाच विचारायचं की आई, तुम्ही काल गच्चीवरती कोणत्या माणसासोबत बोलत होतात? मी थेट डायरेक्ट सासूकडे गेले आणि तिला म्हणू लागले, आई आई, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. आई, मी तुम्हाला काल गच्चीवरती जाताना पाहिलं होतं आणि मी तुमच्या मागे मागे देखील आले होते. तुम्ही कोणाशी तरी बोलत होतात.
तेवढं ऐकून माझी सासू माझ्यावरती खूप चिडली आणि मला बोलू लागली. तिने मला तिच्या रूममधून हाताला धरलं आणि बाहेर हाकलून दिलं. तिने मला एक कानाखाली देखील मारली आणि तिने मला सांगितलं की पुन्हा कसल्याच प्रकारे गच्चीवरती यायचं नाही, तू का गच्चीवरती आलीस असं म्हणून त्या बिचारीने मला एक कानाखाली देखील मारली. एवढी भयंकर संतापलेली ती होती. माझी सासू खूप संतापली होती, तिला खूप राग आला होता. आता एवढं सगळं झाल्यानंतर आत्ता तर मला गच्चीवर काय आहे याचा शोध लावायचाच होता. त्याचा शोध लावल्याशिवाय मी काय आता शांत बसणार नव्हते, कारण त्याच्यासाठी मी मार सुद्धा खाल्ला होता. कारण असं काय आहे जे माझ्यासोबत घडतंय, माझ्यापासून लपवलं जातंय, हे मला बघायचं होतं. कारण मी देखील आता त्या घरातली सदस्य होते. सर्व गोष्टी मला माहीत असणं देखील गरजेचं होतं. परंतु माझी सासू आणि माझा दीर, माझा नवरा ह्या सर्व काही गोष्टी माझ्यापासून लपवून ठेवत होते. मला कोणतीच गोष्ट ती माहीत होऊ देत नव्हते आणि याच गोष्टीचा मला त्रास होऊ लागला होता. माझ्या सासूचं हे वेगळं वागणं होतं, माझ्यासोबत खूप वेगळं वागली ती. गच्चीचं नाव काढताच माझी सासू वेड्यासारखं करू लागली, वेगळे डोळे काय फिरवू लागली, खूप चिडली, संतापली आणि त्या संतापामध्ये तिने माझ्या कानाखाली देखील मारली. मला खूप वाईट वाटलं. मग आता तर मी याचा छडा लावल्याशिवाय थांबणारच नाही हे ठरवलंच होतं. त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा मी माझ्या नवऱ्यासोबत गच्चीवरचा विषय काढायचा ठरवलं. माझ्या नवऱ्यासमोर मी गच्चीचा विषय काढला आणि त्याला मी सांगितलं की मी आईला विचारायला गेले होते. तेवढ्यात त्या माझ्यावरती खूप चिडल्या आणि त्या वेगळंच वागत होत्या. त्यांनी मला कानाखाली देखील मारलं. मी हे सर्व काही माझ्या नवऱ्याला सांगितलं आणि माझ्याकडून त्या सर्व गोष्टी ऐकून माझ्या नवऱ्याने देखील मला कानाखाली मारली. आता एकूण 2 कानाखाली मी खाल्ल्या होत्या. माझा नवरा मला म्हणाला, तुला एकदा सांगितलेलं समजतं ना की गच्चीवरती जायचं नाही. तो या गोष्टीसाठी चिडला होता की मी त्याच्या आईला विचारायला गेले. तो म्हणाला, तू आईला विचारायला का गेलीस, तिला खूप त्रास झाला असेल. माझ्या नवऱ्याला त्याच्या आईची काळजी वाटू लागली होती. त्याला खूप टेन्शन आलं होतं, त्याचं खूप प्रेम होतं त्याच्या आईवरती. मला मात्र त्याच्या आईकडून एक कानाखाली बसली होती आणि त्याच्याकडून सुद्धा एक कानाखाली बसली होती. आता तुम्हाला सांगते, मला खूप टेन्शन आलं की असं काय आहे त्या गच्चीवरती आणि त्यासाठी मला मारलं देखील जात आहे. त्याचा शोध मी लावणारच असं मी ठरवलं.
त्या गोष्टीनंतर 2 दिवस मी शांत राहिले, कारण मला वातावरण घरातलं शांत करायचं होतं, नॉर्मल करायचं होतं. आणि घरातलं वातावरण नॉर्मल होताच त्या 3 दिवसानंतर पुन्हा माझी सासू मला गच्चीवरती जाताना दिसू लागली. आता गच्चीवरती जात असताना माझ्या सासूच्या हातात जेवणाचं ताट होतं. त्या ताटामध्ये खूप छान छान पदार्थ जेवणाचे केलेले होते. मला काहीच समजत नव्हतं की नक्की काय चाललंय, काय घोळ आहे. त्या दिवशी सुद्धा मी तिच्या मागे मागे गेले. मागे मागे जायचं ठरवलं. गपचूप माझी सासू जेवणाचं ताट घेऊन गच्चीवर निघाली होती आणि तिला बघून मी हळूच तिच्या मागे मागे गच्चीवरती गेलेच आणि लांबूनच बघू लागले. माझ्या सासूने ते जेवणाचं ताट गच्चीवरती गेल्यानंतर शेड उघडून शेडमध्ये घेऊन गेली आणि त्या शेडमध्ये कोणीतरी होतं आणि त्याच्यासाठीच माझ्या सासूने जेवणाचं ताट नेलं होतं हे पण मला समजलं. मग ते जेवणाचं ताट तिने कोणाला दिलं ते बघण्यासाठी मला त्या शेडच्या जवळ जायचा प्रयत्न करावा लागला आणि तो प्रयत्न मी केला देखील. आता जशी मी शेडच्या जवळ जात होते तसा मला एका पुरुषाचा आवाज येत होता. तो पुरुष वेड्यासारखा करत होता, वेड्यासारखं बोलत होता, रडत होता. मी हळूच शेडमध्ये डोकवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. बाप रे, तेव्हा मला असं दिसलं की शेडमधला तो परपुरुष हा रडत होता, वेड्यासारखं करत होता आणि माझी सासू ही त्याला समजावत होती, त्याची मया करत होती, त्याला जेवण खाऊ घालत होती आणि ती सुद्धा रडत होती. तिने त्याला जेवण खाऊ घातलं, प्रेमाने जेवण खायला घातलं, त्याला एक जोराची मिठी मारली, ती त्याला प्रमाणाच्या बाहेर किस करू लागली आणि त्या दोघांचे तिथे भलते चाळे सुरू झाले. आता खरं तर ते चाळे बघून मला लाज वाटली. तो परपुरुष हा माझ्या सासूला किस करत होता आणि ती सुद्धा त्याला किस करत होती. माझ्या सासूने किस करणं सोडल्यानंतर त्याने तिथल्याच चटाईवरती माझ्या सासूला झोपवलं होतं आणि तो तिचं पूर्ण शरीर हा चोळत होता, त्याचं पूर्ण शरीर दाबत होता. त्यावेळेत त्या दोघांच्या मध्ये भरपूर काही झालं होतं आणि ते सर्व काही मी माझ्या डोळ्याने बघितलं होतं. माझ्या सासूचं वय हे 40 असेल, तरुणच होती ती, आणि त्या पुरुषाचं वय 45, तो पण तसा तरुणच वाटत होता. तो पुरुष माझ्या सासूच्या शरीरावरती झोपला होता. तो पुरुष माझ्या सासूला किस करत होता, माझ्या सासूचं शरीर तो दाबत होता, चोळत होता. ते दोघे जण एकमेकांना सुख देत होते, एकमेकांची गरज पूर्ण करत होते. त्या दोघांच्यात खूप काही झालं होतं आणि ते मी सर्व माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. ते सर्व काही बघून मी पळून तिथून माझ्या रूममध्ये आले.
त्या सर्व काही गोष्टीचा मला शॉकच बसला होता. हे असलं काय चाललंय घरामध्ये, नक्की काय सुरू आहे मॅटर, काही समजत नव्हतं, कळत नव्हतं. मी ते सर्व काही संध्याकाळी माझ्या नवऱ्याला विचारायचं ठरवलं. आज मला त्या सर्व गोष्टींबद्दल माहिती हवी होती. आज मी कोणाचं काही ऐकून घेणार नव्हते. तयारी मी माझ्या मनाची केली होती. काय चाललं आहे घरामध्ये हे मला समजलंच पाहिजे, हेच मी ठरवलं होतं. त्या दिवशी रात्री सर्वांनी आम्ही एकत्र बसून जेवण केलं आणि जेवणानंतर सर्वजण झोपायला गेले. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की आज मी गच्चीवर पुन्हा गेले होते. त्या गच्चीवरील शेडमध्ये एक पुरुष राहतो जो वेड्यासारखा वागतो आणि त्याच्यासाठी तुमची आई ही नेहमी जेवणाचं ताट घेऊन जाते. आणि आज तर मी पाहिलं की त्यांच्यामध्ये खूप काही गोष्टी होत होत्या. माझं हे सर्व काही बोलणं ऐकून माझा नवरा चिडला, मला ओरडू लागला. मी त्याला म्हणाले की तुम्ही आज शांत बसायचं, अजिबात कसलाच आवाज काढायचा नाही. मी जे विचारते तेच मला सांगायचं. मी देखील तुमच्या या घरातील आता सदस्य आहे. हे घर माझं पण आहे. मला या घरातील सर्व गोष्टी माहिती असायला हव्यात. अजिबात मला कोणत्याच गोष्टीबाबत कोणी अंधारात ठेवायचं नाही. मी माझ्या नवऱ्याला आज त्याचा आवाजच काढू दिला नाही, कारण मला सगळ्या खऱ्या गोष्टीची माहिती करून घ्यायची होती. मी त्याला म्हणाले, सांगा आहो सांगा, कोण आहे तो माणूस आणि का तुमची आई रोज त्या माणसाकडे जाते? काय आहे गच्चीवरचा राज? तेवढ्यात माझा नवरा जोरजोरात रडू लागला. मला म्हणाला, अगं सुमन, तुला मी काय सांगू, तो माणूस दुसरा तिसरा कोणी नाही ग, कोणी नसून तुझा सासरा आहे, म्हणजेच माझा वडील आहे, माझ्या आईचा नवरा आहे. शॉकच बसला होता मला त्या गोष्टीचा की तो वेडा पुरुष माझा सासरा आहे. मला तर लग्नाच्या वेळेला सांगितलं होतं की मला सासराच नाहीये. समजतच नव्हतं मी काय चाललंय. मग मी म्हणाले, ते सासरे आहेत त्यांना शेडमध्ये का ठेवलं जातं? कशासाठी माझा नवरा माझ्या सासऱ्याला तुम्ही शेडमध्ये ठेवलं आहे? तेव्हा मला समजलं की माझ्या नवऱ्याने सांगितलं त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून ते पूर्णपणे वेड्यासारखे वागू लागले आहेत. त्यांना काही समजत नाही. घरामधील प्रत्येक वस्तू ते फेकून देत आहेत. त्यांच्या डोक्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांना गच्चीमध्ये शेड बांधून तिथे ठेवलं आहे.
डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांना माणसामध्ये ठेवू नका, माणसात नेऊ नका. जास्त माणसं बघितली की त्यांना आणखीन त्रास होतो, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी ते शेड तयार केलं आहे आणि त्यांना तिथं ठेवलं आहे. जर लग्नाच्या वेळेला तुला सांगितलं असतं की तुझा सासरा वेडा आहे तर तू माझ्याशी लग्न केलं नसतं. माझी आई रोज त्यांना जेवणाचं ताट घेऊन जाते ग. त्यांना जास्त माणसांना, नवीन माणसांना बघितलं की त्रास होतो, ते हायपर होतात, वेड्याचे झटके त्यांना येतात. म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत कधीच कोणाला नवीन माणसांना जाऊ देत नाही. तिथं फक्त आणि फक्त माझी आईच जाते. जेव्हापासून माझ्या वडिलांना वेड्याचे झटके येऊ लागले आहेत तेव्हापासून माझ्या आईची तब्येत सुद्धा खूप खालावली आहे. बिचारी सतत आजारी असते, सतत त्यांच्या विचारात असते, खूप टेन्शनमध्ये असते, खूप त्रास सहन करतीये ती. तरीही ती वडिलांना नीट करण्यासाठीचे सर्व प्रयत्न करायला तयार आहे बघ. तिचं खूप प्रेम आहे माझ्या वडिलांवरती. आणि हे सर्व काही ऐकून मी पुन्हा शॉकमध्ये गेले होते की तो परपुरुष हा माझा सासरा होता, त्याला वेड्याचे झटके येतात म्हणून या सर्व लोकांनी त्याला गच्चीमध्ये शेड करून तिथे ठेवलं होतं आणि तिथे जाण्यासाठी मला कोणीही नको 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 म्हणत होतं. मी माझ्या नवऱ्याला समजावून सांगू लागले की ते आपल्या घरातले सदस्य आहेत. अहो, ते तर आपल्या घरातले मेन सदस्य आहेत, त्यांना आपण असं शेडमध्ये ठेवायला नको. परंतु माझा नवरा ऐकायला तयार नव्हता, कारण त्यांना माहीत होतं की नवीन माणूस बघितलं की त्या नवीन माणसांमध्ये राहिलं, जास्त माणसं पाहिली की त्यांच्या वडिलांना वेड्याचे झटके येतात. मग तेव्हापासूनच मी तो विषय तिथे सोडून दिला, बंद केला. त्यांना वेड्याचे झटके यायचे याचं कारण त्यांची बायकोच होती बरं का, म्हणजेच माझी सासू होती. हे देखील मला समजलं. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की त्यांच्या आईला त्यांच्या वडिलांनी एका परपुरुषासोबत झोपताना बघितलं होतं. त्यांची आई त्या परपुरुषासोबत झोपली होती आणि त्या गोष्टीनंतर त्यांच्या वडिलांचा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्या अपघातामध्येच त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना वेड्याचे झटके येऊ लागले, त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला. आणि म्हणूनच माझ्या सासूच्या सोबत माझा नवरा हा मला जास्त दिवस राहू देत नव्हता, बोलू देत नव्हता, सोबत जास्त वेळ घालवू देत नव्हता. कारण माझ्या नवऱ्याला माहीत होतं की त्याच्या आईला बाहेरच्या पुरुषांचा नाद आहे, त्याच्या आईचं वागणं चांगलं नाही.
बाहेरच्या पुरुषांचा नाद त्यांना भयंकर आहे. आणि हे सर्व काही ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला होता. आश्चर्यचकित मी झाले होते. आणि तेव्हाच मी ठरवलं की त्या घरामध्ये आपल्या नवऱ्याव्यतिरिक्त आपलं कोणीही नाही. जे काही ऐकायचं ते आपल्या नवऱ्याचं ऐकायचं आणि जे काही सांगायचं ते आपल्या नवऱ्याला सांगायचं. त्यामुळे आता मी माझ्या सासूसोबतचं बोलणं सुद्धा खूप कमी केले. तिच्यासोबत उठणं बसणं सुद्धा खूप कमी केले. आता गच्चीवरती जायचा माझा विषयच येत नाही. गच्चीवर जायचा विचार सुद्धा माझ्या मनात कधी येत नाही. ज्या गच्चीवरती माझा सासरा असा वेड्यासारखा वागत असेल त्या गच्चीवरती मला कधी जायचं सुद्धा नाही. प्रेक्षकांनो, तुम्हाला मी एक सांगते, घरातल्या मेन पुरुषावरती किंवा मेन पुरुषाला जर वेड्याचे झटके येत असेल, त्याच्या डोक्यावरती परिणाम होत असेल, तर त्याचं सर्वात महत्वाचं कारण ही त्या घरातली मेन स्त्री असते. याचाच अर्थ त्याची बायको असते. एखाद्या नवऱ्याला त्रास होतो याचं कारण ही त्याची बायकोच असते. जर त्याच्या बायकोने व्यवस्थित राहिलं, व्यवस्थित वागलं तर त्या नवऱ्याला त्रास होत नाही. पुरुष हे खूप सेन्सिटिव्ह असतात. त्यांना त्यांची बायको ही दुसऱ्याशिवाय किंवा त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणासोबत दिसलेली आवडत नाही. साधं सरळ आहे, नवरा बायको आहेत ते एकमेकांवरती त्यांचं प्रेम असलं पाहिजे आणि ते एकमेकांप्रती लॉयल असले पाहिजेत, एकनिष्ठ असले पाहिजेत. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजची सुमनची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, कारण त्या सुमनने खरंच खूप प्रयत्न केले आहेत खरं जाणून घेण्याचा, सत्य पाहण्याचा. आजची कथा आवडली असेल कथेला लाईक करा, कथा तुम्ही जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी आहे मराठी ओनली हा आपला चॅनल आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.